आपल्याला कसल्या आणि कसल्या गोष्टीचा अभिमान असतो आणि तो अभिमान जर आपला कोणीतरी छेद दिला त्या अभिमानाला, तर आपल्याला राग किंवा द्वेष किंवा मत्सर हे सगळं प्रकट होतं. आणि म्हणून व्यवहार करताना, जीवनात सर्व लोकांशी संबंधित होताना एका बाजूने आपल्याला सत्कर्म आपल्याकडनं सातत्याने झालं पाहिजे, इथे लहान माणसाने सावध राहिलं पाहिजे एक. दुसरं म्हणजे त्यांनी निराभिमान असायला पाहिजे, एक निगर्व असलं पाहिजे. आपली कृती जेव्हा अनिष्ट होईल तर त्याचा परिणाम अनिष्ट असतो हे लक्षात घेता आलं पाहिजे. कोणावरही सत्ता गाजवायची नाही, लक्षात घ्या. सत्ता ज्या आपल्या हातात जी सत्ता आहे त्या सत्तेचा चांगला उपयोग करून घेता आला पाहिजे आपल्याला. तो सत्तेचा चांगला उपयोग करून घेत नाही तर तिथे दुःख निर्माण होतं. जीवनात तुम्ही सगळीकडे पाहाल, लक्षात येईल की सत्तेचा दुरुपयोग माणसं करतात.